अंगणवाडी सेविका म्हणून काम करतात. आज 4 तारखेपासून त्यांनी संप पुकारला, त्यांच्या न्याय्य मागण्यांसाठी संप पुकारला. आणि ही धक्कादायक बाब आहे की आमच्या अंगणवाडीतल्या या सेविकांच्या, आमच्या भगिनींचं म्हणणं ऐकून न घेता, त्यांच्याशी सरकार कोणतीही चर्चा न करता आज जर अंगणवाड्यांची कुलपं तोडून बळजबरीनं ताबे घ्यायचा प्रयत्न करत असतील, तर या सरकारनं विचार करण्याची वेळ आलेली आहे की राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा जर वारसा आपण सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आपण म्हणतोय, आणि जर या महाराष्ट्रातल्या भगिनी तिच्या न्याय हक्कासाठी हे सरकार साधी चर्चा सुद्धा करत तर हे दुर्दैव आहे. तर हे दुर्दैव आहे. म्हणजे कायम आपण म्हणतो की माता माऊल्यांकडे महाराष्ट्राचं वेगळं लक्ष असतं, याचं कारण तुमच्याकडे जे तीन गुण आहेत ते दुसऱ्या कुणाकडेच नसतात. एक म्हणजे मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व. मातृत्व असावं तर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांसारखं असावं, कर्तृत्व असावं तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंसारखं असावं आणि नेतृत्व असावं तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांसारखं असावं. हे मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा जो मिलाफ आहे आणि तुमच्या माध्यमातून या सरकारला कामासाठी अंगणवाडी पाहिजे, पण न्याय हक्कांसाठी चर्चेसाठी माझ्या जर वेळ नसेल तर माझ्या भगिनींच्या हक्कासाठी महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा तुमच्या खांद्याला खांदा लावून हा लढा लढण्यासाठी तयार आहोत. ही तुम्हाला प्रत्येकाला ग्वाही देतो आणि सरकारला ही हात जोडून कळकळीची विनंती करतो. भाषणांमध्ये मारे तुम्ही म्हणत असाल, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धारी, पण जेव्हा ती रणरागिणीचा अवतार धारण करते ना, तेव्हा तिला दुर्गा म्हणतात. आणि या दुर्गाच्या कोपापुढे तुमचं सरकार क्षणभर सुद्धा टिकणार नाही. त्यामुळे आपण तात्काळ या माझ्या अंगणवाडीच्या त्या भगिनींचं जे म्हणणं आहे हे तातडीनं ऐकून घेऊन यामध्ये कोणताही बळाचा वापर करू नका. जर बळजबरीनं तुम्ही खाजगीकरण करण्याच्या नादात जेवढी तुम्ही अंगणवाड्यांची कुलप तोडाल, तेवढे तुमच्या या सरकारच्या शवपेटीवरचे खिळे ठोकले जातील. ही गोष्ट सरकारनं लक्षात ठेवावी आणि तातडीनं या अंगणवाडी भगिनींना न्याय देण्याची भूमिका घ्यावी. धन्यवाद. जय शिवराय.